नमस्कार, मी अश्विनी पवार, रांजणगाव गणपती येथून. आता मी आलेले आहे निमगाव भोगी येथे सुषमा बडे मॅडम यांच्या इथे. तर काही दिवसांपूर्वी मी त्यांना अमृत ज्यूस दिलं होतं आणि या अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय त्रास होता अगोदर, अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आलाय, ऐकूयात त्यांच्याच तोंडून. येस मॅडम, तुम्हाला अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता एकदा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी सुषमा बडे बोलते. मला 2020 मध्ये करोना झाला होता. त्याच्यानंतर माझं एवढं प्रचंड पोटात दुखायला लागलं, मी काही पण खाल्लं तरी पोट दुखायचं, पाणी पिलं तरी पोट दुखायचं. असा त्रास जवळजवळ मी 3-4 वर्ष काढला. आणि नंतर मला मॅडम भेटल्या, त्यांनी मला औषध दिलं. एवढं पोटात दुखायचं की मला दर महिन्याला स्टमक इन्फेक्शन काय म्हणतात, पोटात गोळा फिरायचा आणि 4-4 दिवस ऍडमिट व्हावं लागायचं. मला पाणी सुद्धा पचत नव्हतं आणि मला एवढा फरक पडला. मला मायग्रेनचा पण मॅडम त्रास होत होता. मला मायग्रेन म्हणजे असं आहे ना.